हो आज आपण सोन्याची कुराड इयत्ता दुसरी एकोणीसशे चौऱ्याण्णव या वर्षातल्या दुसऱ्या वर्गातल्या पुस्तकाची कथा पाहणार आहोत सोन्याची कुऱ्हाड एक लाकूडतोड्या होता तर जंगलात जाई लाकडे तोडून आणि ती विकून कसे बसे पोट भरी त्याचे आजोबादेखील लाकूडतोड्याच होते एकदा ते जंग जंगलात लाकडे तोडत होते त्याची कुऱ्हाड बाजूच्या तलावात पडली ते काठावर बसून रडू लागले त्यांचे रडणे ऐकून देवदूत आला त्याने तड्यात उडी मारून एक सोन्याची कुराड वर काढली आणि आजोबांना म्हणाला ही घे तुझी कुराड आजोबा म्हणाले माझी कुऱ्हाड सोन्याची नव्हती देवदूताने पुन्हा तलावात उडी मारली आणि चांदीची कुराड वर काढली नाही आपली नाही म्हणून आजोबांनी ती सुरकुराटसुद्धा घेतली नाही मग देवदूताने आजोबांची मूळ लोखंडी कुऱ्हाड वर काढली ही स्तिमाची कुऱ्हाड म्हणून आजोबांनी ती घेतली देवदूताने आजोबांचा प्रामाणिकपणा पाहून सोन्याची व चांदीची ही कुऱ्हाड त्यांना बक्षीस दिली आजोबांची ही गोष्ट करताच लाकूड तुळ्याच्या तोंडाला पाणी सुटले त्याच्या मनात आले देवदूताकडून सोन्याची कुऱ्हाड मिळावी म्हणून त्याने आपली लोखंडाची कुराड तलावात फेकून दिली आणि काठावर बसून रडू लागला देवदूत त्याला आजोबांचाच हा नातू आहे हे, हे त्याने ओळखले हा ही तसाच प्रामाणिक असणार सोन्याची व चांदीची कुराड काढत बसण्यात कशाला वेळ घालवायचा असा विचार करून त्याने लोखंडी कुराट तलावातून वर काढली लाकूड तोड्या खट्टू झाला त्याला हवी होती सोन्याची कुऱ्हाड तो देवदूत म्हणाला ही कुऱ्हाड माझी नाही आज लाकड तोडायला मी आजोबांच्या सोन्याची कुराड आणली होती देवदूत म्हणाला हसला मनात हसला लाकूड तोळ्याचा खोटेपणा त्याने ओळखला तरीही तलावात उडी मारून त्याने सोन्याची कुराट वळ काढली लाकूड ती देवदूताच्या हातात हातून ओढून घेतली आणि घराकडे पडत सुटला बाजूच्या झाडामागे दोन चोर दडून बसले होते त्याने लाकूड तोड्याला सोन्याची कुराड घेऊन पडताना पाहिले त्याने लगेच त्याला अडवले आणि त्यांची सोन्याची कुराड हिसकावून घेतली चांगला मार दिला आणि जवळच्या काटेरी झुडपात त्याला फेकून दिले लाकूड तोड्याला खूप काटेर उतले त्याचे अंग रक्तबंबाड झाले सोन्याची कुराड तर गेलीच पण मूळ लोखंडाचीही कुराड परत मिळाली नाही तो काळजीत पडला आता लाकडी तोडायची कशाने पोट भरायचे कसे तो पुन्हा तलावाच्या काठी गेला तलाव खूप खोल त्यात उडी मारण्याची हिंमत होत नव्हती पूर्वी कोणीतरी उडी मारली आणि तो वर आलाच नाही त्याला ठाऊक होते आता आपल्याला उपाशीच राहावे लागणार म्हणून लाकूड तोडा रडू लागला मी हावरटपणा केला नाही सोन्याचे कुराड मिळवाय म्हणून देवदूताशी खोटे बोललो याचे त्याला आता वाईट वाटू लागले तो मनात देवदूताचा धावा करू लागला आणि म्हणाला यापुढे मी हावरटपणा करणार नाही खोटं कधी बोलणार नाही देवदूताला त्याने तलावात उडी मारून लोखंडी कुराड वर काढले आणि म्हणाला या कुराडीने फक्त वाढलेलीच लाकडं तोळ झाडं तोडू नकोस जंगलाचं रक्षण कर लाकूड तोडाने नमस्कार केला आणि तो आनंदाने परतला अशी ही छोटीशी गोष्ट एक्सटेन्शन या कथेचं आहे मित्र हो आवडले असेल तर पटकन लाईक करा शेअर करा बालपणीच्या आठवणी जगायला आवडत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा धन्यवाद